जिल्हा मुख्याध्यापक संघाचे चेअरमन सुरेश सकपाळ सर.
महाराष्ट्रभर आज 14 तारखेपासून एकच मिशन जुनी पेन्शन यासाठी लढत सुद्धा असतील किंवा या ठिकाणी यामध्ये या पेन्शन पासून वंचित असणारे सर्वच कर्मचारी या संपामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांचे या ठिकाणी
शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी आज कोल्हापुरात मोठ्या प्रमाणात टाउन हॉल येथे या ठिकाणी विविध विभागातील सर्व शासकीय कर्मचारी जे आहेत ते बेमुदत संपावर आलेले आहेत. या ठिकाणी टाउन हॉल परिसरामध्ये मोठ्या संख्येने हे शासकीय कर्मचारी एकवटलेले आहेत आणि एकच मिशन जुनी पेन्शन अशा पद्धतीच्या घोषणा ज्या आहेत ते देत आहेत. खरं तर तुम्ही आजपासून उपोषण करताय. खरं तर आरबीआय गव्हर्नरनी सांगितलेलं आहे की पेन्शन बद्दल काहीही बोलू नका, मात्र तुम्ही पेन्शन मागताय, काय सांगा?
मला शक्तिकांत दास आरबीआयचे गव्हर्नर यांना एक स्पष्ट सांगायचं आहे की संपूर्ण भारतामध्ये जर इन्कम बघितला तर एक नंबरला महाराष्ट्र राज्य उत्पन्न देतं. गेल्याच महिन्यामध्ये किंवा गेल्या वर्षी 1,60,000 कोटी रुपयेचा जीएसटी भारत सरकारला आपण महाराष्ट्रानं दिलेला आहे. त्याचबरोबर आता रिसेंटली एक महिन्यापूर्वी 1,06,000 रुपयेचा जीएसटी एवढं मोठं उत्पन्न महाराष्ट्राला दिलेलं आहे, महाराष्ट्रानं केंद्राला दिलेलं आहे. आणि त्यांचं मत आहे की पहिल्यांदा उत्पन्नाचे स्रोत वाढा. जर संपूर्ण 36 राज्यांचा विचार केला तर महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे जे सर्वात अधिक जास्त उत्पन्न देशाला देतं आणि आमच्या जवळपास 50%च्या जवळपास इतर कुठलीही राज्य नाही. मग जर ते आरबीआयचे गव्हर्नर एवढा मोठा इन्कम घेऊन जर म्हणत असतील, तुम्ही सुरुवातीला हा शब्द देताना इन्कम वाढवायला सांगा, ऑलरेडीच आमचा इन्कम एवढा मोठा असताना त्यांनी पेन्शन मंजूर ताबडतोब करावी असे त्यांनी निर्देश द्यावे.
खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून तुमची ही जुनी पेन्शनची मागणी आहे, मात्र सरकार फक्त आश्वासन देत आहे. यापुढे सरकारला काय इशारा असेल?
सरकारनं गांभीर्याने याचा विचार करावा, नाहीतर भविष्यात याचे पडसाद निवडणुकीच्या माध्यमातून दिसणार आपल्याला.
खरं तर सर्वसामान्यांची कामं जी आहेत ती शासकीय कामे कुठेतरी थांबतायत तुमच्या या उपोषणामुळे. तुम्ही मात्र बेमुदत उपोषणावर ठाम आहेत. याचा फटका कुठेतरी सर्वसामान्याला बसतोय असं वाटत नाही?
नाही, 14 मार्चला आम्ही त्या संदर्भात गांभीर्याने विचारही केला, पण आमचा जर वृद्धापकाळ तुम्हाला काळजी नसेल, आम्ही 30-30 35 वर्ष सेवा करून शासन आम्हाला जर वृद्धापकाळामध्ये रस्त्यावर फेकणार असेल तर आम्हाला कुठेतरी आता थोडे दिवस काय होईना संघर्ष करावा लागेल. सर्वसामान्यांची कामं जी अति महत्वाची आहेत ते आम्ही सेवा, आरोग्य सेवा असेल किंवा काही ह्या चालू ठेवलेल्या आहेत त्या काही पूर्णतः बंद केलेल्या नाही, पण सरकारनं वेळेत लवकर या सर्वसामान्यांसाठी का असेना लवकर याच्यावरती तोडगा काढावा आणि जुनी पेन्शन लागू करावी अशी या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने आम्ही त्यांना विनंती करतो आहे.
खरं तर तुम्ही पाहू शकता की लवकरात लवकर जुनी पेन्शन लागू करावी, अन्यथा आमचं उपोषण जे आहे ते असंच सुरू राहणार आहे, अशी भूमिका जी आहे ती या उपोषणकर्त्यांनी घेतलेली आहे. मात्र दुसऱ्या बाजूला सर्वसामान्यांना त्रास होऊ नये यासाठी अत्यावश्यक सेवा ज्या आहेत त्या सुरू ठेवल्याचं असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. यानंतर राज्य सरकार काय पावलं उचलणार हे पाहणं महत्वाचं असणार आहे. जावेद तांबोळी, महासत्ता, कोल्हापूर.